काल पुण्यात भरपूर पाऊस पडल्यामुळे अष्टभुजा नदीच्या बाजूचं जे नदीपात्र आहे ते बघा ओसंडून वाहत आहे आणि अगदी अष्टभुजा देवीचं जे देऊळ आहे तर त्याच्या आत जरी आपण प्रवेश केला तर बघा काय दिसतंय. योग्य हे सगळं पाणी भरलेलं आहे. इथपर्यंत पाणी आलेलं आहे. बघा अष्टभुजा दुर्गा देवी. हा त्यांचा पूर्ण मंदिराचा हॉल भरलेला आहे. खालील भाग बघा, मंदिराच्या मागच्या बाजूलाही पाणी आलेलं आहे.
आवाज
हे बघा, नदीत प्रवेश करताना किती प्र मोठ्या प्रमाणात पाणी सोडलंय बघा. आज अजूनही सोडणार आहेत. मध्यंतरी या उजवीकडे ज्या विटा दिसत आहेत तिथपर्यंत पाणी होतं या नदीपात्रात दिसत आहेत. आता बघा त्याच्या अलीकडे आलेलं आहे बरंच, म्हणजे तिथून जवळजवळ दहा फूट अंतरावर पाणी आलेलं आहे पुढे.
प्रवाह कसा वाढतोय बघा.